श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यात येते त्याला गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी गुरुची पूजा केली जाते. ज्यांना गुरु नाही ते या दिवशी गुरुव्रत घेत असतात. आपल्यावर गुरुचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे. गुरूंमुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये योग्य मार्ग मिळतो, आपल्या आयुष्यातील अंधार हा दूर होतो. म्हणूनच आपल्यावरती आपल्या गुरुचा वरदहस्त असणे हे खूप महत्त्वाचे असते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर देखील वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा उपासना करायची असते. आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा उपासना करायची आहेत, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील अर्पण करायच्या आहेत. या गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे देखील म्हणतात, कारण या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता, ज्यांना वेदाचे लेखक आणि आद्य गुरु मानले जाते. या दिवशी गुरु आणि शिष्यातील नात्यांचे महत्त्व सांगितले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती किंवा नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात. हे स्नान केल्याने आपलं शरीर हे शुद्ध होतं, पवित्र होतं आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत तर ते काही दोष आपल्याला लागलेले आहेत तर ते निघून जातात आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या कमी होतात. सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. परंतु या दिवशी सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्याच घरीच तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जी वस्तू टाकल्याने कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी, शत्रू, संकटे, करणीबाधा, वाईट बाधा, नकारात्मकता नष्ट होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी करायचा आहे.
कारण दोष किंवा नकारात्मकता ऊर्जा ही फक्त मोठ्यांनाच व्यक्तींना लागते असं नाही, तर घरातील लहान मुलांना सुद्धा नजर दोष किंवा नजर बाधा जी आहे तर ती होत असते. आणि म्हणूनच मुलं सतत चिडचिड करत असतात, सतत हट्टीपणा करत असतात, आजारी पडत असतात. आणि जेव्हा अशा विषम परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस काही वस्तू टाकून स्नान जर केले तर ते सर्व दोष निघून जात असतात आणि तुम्हाला त्याचा फायदा देखील होत असतो. तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि गुरुपौर्णिमेच्या स्नानाचा मुहूर्त असणार आहे पहाटे 4:45 ते 5:36 या वेळेमध्ये शक्य झाले तर या वेळेमध्ये हे स्नान करा. नाही शक्य झाले तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात तर तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. ब्रह्ममुहूर्तावरती देवी देवता स्नान करतात आणि यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये स्नान केले तर या स्नानाचे आपल्याला खूप पटीने फायदे जे आहेत तर ते होत असतात. जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येकजण कठोर परिश्रम आणि मेहनत देखील करत असतो, पण बऱ्याचदा कष्ट करून देखील ही इच्छा पूर्ण होत नसते असं नाही. अशा वेळी जर आपण ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं काही उपाय जर केले तर आपल्या जीवनामध्ये पैसा येतो आणि लक्ष्मी माता कुबेराची कृपादृष्टी ही आपल्यावरती होत असते. यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण गुरुवार हा जो गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा जर कमकुवत असेल तर तो मजबूत याने होतो, आपल्या कधीही पैशांच्या अडचणी येत नाही. आणि जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला जर यश मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये भरपूर इच्छा आहेत परंतु तुमच्या इच्छा या पूर्ण होत नसतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तसेच हा उपाय केल्याने जर तुम्हाला कोणी काही करणे बाधा केलेली असेल, तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा काही दोष तुमच्यामध्ये असेल तर ते सुद्धा कायमचे या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर आपल्या आंघोळीच्या पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला घेताना थोडंसं थंड किंवा गरम कोणतंही तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. आणि तुम्हाला या वस्तू त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. तर सर्वात पहिली म्हणजे हळद. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ जर केली तर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह प्रबळ होतो आणि हा उपाय धनवृद्धीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो.
म्हणून जर आपण गुरुपौर्णिमेला हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकली तर पैशासंबंधित आपल्या अडचणी दूर होतात. आपण जे काही कष्ट मेहनत करतोय तर त्यामधून आपल्याला यश मिळतं. आणि यानंतर दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे ते म्हणजे अत्तर किंवा गुलाबजल. जर तुमच्याकडे अत्तर असेल तर तुम्ही अत्तर टाका, गुलाबजल असेल तर गुलाबजल तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता. हे टाकल्याने वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा या आपल्यापासून दूर राहतात. यानंतर तुम्हाला यासोबतच अजून एक वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु गंगाजल हे आपल्या आंघोळीच्या पाण्यात आवर्जून टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुमच्याकडे एखादं पवित्र नदीचं पाणी असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता. ते नसेल तर मग जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे गंगाजल देखील विकण्यासाठी ठेवलेलं असतं, तर तिथून एक बॉटल आणायची आहे आणि थोडेसे गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ जे असतात तर तेही तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि जर पाण्यामध्ये हे काळे तीळ टाकले तर पितृदोष जो असतो तर तो दूर होतो किंवा इतर काही आपल्या नकारात्मक ऊर्जा कोणी आपल्याला दोष लावलेले असेल तर ते सुद्धा दूर होतात. तर या वस्तू आहे त्या आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे, आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे एखादा शत्रू आहे तो आपल्याला खूप त्रास देत आहे तर त्या शत्रूचा त्रास देखील आपला नष्ट होतो. आता आंघोळ करत असताना एक विशिष्ट मंत्र देखील तुम्हाला म्हणायचा आहे, तो अशा पद्धतीने असणार आहे. गंगेचे यमुनेचे व गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन्न सिंधी कुरु हा जो मंत्र आहे तर तो देखील तुम्हाला या दिवशी म्हणायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे, कारण भगवान सूर्यदेव आपल्याला सुख, संपत्ती, सत्ता, वर्चस्व, पैसा प्रदान करत असतात. त्यामुळे आपल्याला अर्घ हे नक्कीच त्यांना अर्पण करायचं आहे आणि आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, लक्ष्मी स्तोत्रम या सर्व स्तोत्र आणि मंत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा उपाय करून बघा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.